काय झालं?
झाली तर म्हातारी काय बोलायलाच नाही.
ऐ, तू अशी कशी गुतली? घास खायचा आता काही इथं घाल घास ठेवला होता, त्या खाता खाता गुतली. माग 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 वाडा तिला.
थांब थांब, हात काढ ना तू.
वाडा माग. थांबा थांबा थांब, पुढं टाकला थोडा. आता तर लय जोशीन भो तिला. येड येड आहे पक्क येड. अरे पली चला.
मी
तो ते डुक्कर गेलो, गोल्या पळाला आता, गोल्या पळाला आता.
हा मग कोकडे गेलो काळ आहे का?
काळ पिल्ला सोबत आहे.
अयो
कोणी आपण या इथं वडा आहे, तिथं बसला असेल ते. वड्यात आलोय पण डुक्कर कुठे गेलं काय माहिती. या गावतातच असणार शंभर आणि एक टक्का ते, कारण की दुसरीकडे कुठं नाही जायचं. गोल्या चाललाय आता पुढं. काय पाडलंय बाबा इथं त्या डुकरांनी गवतलं. इथं आहे काय? चला भो, एक तर ते आई गेलेलं आहे डुक्कर लागायचं पाठीमाग, पोटऱ्या फोडीन फुकटचं काम. ए चल गोल्या चल. बांबू ते का गावतात ते काय माहिती, पण कुठेतरी आहे.
नाही नाही, पहिले दिसलं, नंतर दिसलं,
बरंच नाही दिसलं.
परत नाही दिसलं.
पिल्ल आहे त्याच्या खाली. या इथून दिसला अंदूक, ती बंटी उभा आहे का तिथं दिसला अंदूक मला.
हा हा हा
आणि पळेल त्याच्या माग पिल्ल लगे म्हणलं अरे डुक्कर आलं.
काळ होतं गोगोर, काळ होत.
काळ काळ तेच तिथं दिसलं होतं हॉटेलवरती. टाकले की यांना मुरमुरे खाल्ले की नाही यांनी?
कसं आहे?
हा घेतले.
ए हे घेऊन जाय तू खंतर.
ते काय आला,
जाऊ दे आता, याच काय करतो मी आणलं होतं, मी म्हणलं ते याला बांधायचं होतं, पण जाऊ दे आता.
ते काय आणलं होतं मग? बर बर. हाय, काय चाललंय तुझं? हा हो बाहेर, हो बाहेर. तोड फोड लावली काय नसते तू? हा तोड फोड लावली. हा हो तिकडं. तुमचं हॉटेल जेवण झाल्यावर जायचं का?
हा नंतर जाऊ ना.
तुती तुती तुतीचं झाड आहे म्हणलं, अजून आहेत.
हा आहे ना
देऊ पाणी सोडून आणलं आता
आता उन्हाचं होय रे.
टाकीतलं पाणी तरी.
टाकीतलं मग आता संध्याकाळी नाही चालू करू, संध्याकाळी
हा बस झालं, लय झालंय गवत.
त्या या टायमाला देऊ सोडून आपण जर
कशाच्या
संध्याकाळच्या टायमाला
खाली पण द्यावं लागेल ना खालच्या मागाला.
खालच्या मकाला हे करू आणि हे गवत घेऊ. हे गवताचं एक हे आणि त्याचं एक आहे.
चला तर मग मंडळी, आपली ना शेवटची चिंच राहिलेली आहे ही, तिला घेतो जोडून आता. हाय तिला उगा थोड्या चिंच आहेत, इतका वेळ नाही लागायचं, तासाभरात ते सगळं काम होईन. मग मोकळे उन्हाचं झालं मग काम. मग बघू संध्याकाळी काय वांग्याला पाणी सोडावं लागणार आहे. उन्हाने ना लय पाणी लागू राहिलं बाबा. हा डोळ्यात काहीतरी गेलंय. मागच्या वर्षी ही चिंच जोडली होती, मरणाची चिंचा होत्या हिला. हिला काय होतं दरवर्षी ना दिवसा म्हणजे एक वर्ष जास्त एक वर्ष कमी चिंचा येतात. मागच्या वर्षीचा बांबू सापडलाय बघा इथं, पडला खाली आता, लटकला भो तो. तो काय चिंचेला सोडीना. <laughs> चला थोडीच राहिली चिंच आता जोडायची, लगेच निघू राहिले त्यातले चिंचा, इतकी चिकट नाही आहे. चला बा आता झाल्या चिंचा जोडून, एवढ्या नाही आहेत, एकच गोणी आणली, अर्धी भरती का नाही काय माहिती. चला घेतो गोळा करून, मग जेवायला जायचंय आम्हाला आता. चला घेतो गोळा करून टपाटपा. आता अख्खी चिंच आहे ना आपल्याला घरी ठेवायची, लय भारी चिंच आहे, लाल आणि अशी भारी आहे ना बघा कशी चिंच आहे, खायला बी लय गोड आहे, आहे का नाही, आहे का नाही गोड.
चांगले
ही घरीच ठेवू. ही काय ही वजन बी हिला, पण एवढ्या एवढ्या गोणीचे काय
अरे असे असे आकडे काढून आणि बाकीचं बरं जाऊन दे.
हा सर तिथं गेल्यावर मी निवडीन आकुड्या आकुड्या ठेवीन.
चला घरी
ते अशी भारी गुंतलेली होती ना वर, लय भारी गुंतलेली होती, आणि तिला एक फटका मारली पडली खाली. त्याला भो झाले चिंच अजून आता झालं सगळ्या. आता या राहिल्यात बा बरं का, पण ते आता आहे ना त्या बी घरीच ठेवू आता, कारण की मध्ये आता ते चिकट आहे, आता बांबू जरी मारला ना तरी पडायचे नाही ते.
कधी मधी पडते त्या
हा ते आता याच्यात पडते ना अजून चार पाच आठवड्याने ऊन खाल्ल्यात पडते ते मे मध्ये.
पावसाळ्यात.
अरे चला चला, लई दिवस झाले राजहंसला टाकीत नाही सोडलं, त्यांना उन्हाचं सोडतो थोडे पवते ना मग. हैया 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 हैया. चला आता भेटू डायरेक्ट टाकीत. आ हे कुठे गेलं? आलं आलं, आता लागले पवायला. लय दिवस झाले ते सोडलंच नव्हतं त्यांना, आता पावते फुल. बघा हे बघा, आला येतो यायला. आजीने आणले हो वांगे. अयो चला भो, हातपाय धुतो मी आता. पवा पवा दाखवा इकडे. चल इथपर्यंत पाणी उडी देते.
वर पाणी उडेल बाबा.
<laughs> त्यांनी उडील, मी नाही उडी, ते आले. चला भाऊ, कसे बघत आहेत बघा ना ते.
हा बघ ना, माणूस बी हाय का गेलं.
ते बघा, ते बघ कसे पंख हे करीत आहेत. चल रे गोल्या, चला. शेवगावला चाललोय. शेवगावला एक कार्यक्रम आहे, आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. लय मोठा कार्यक्रम. सगळे सगळं गाव गेलंय भाऊ शेवगावला. सगळे शेवगाव शेवगाव मध्ये असं एक घडी झालंय. लय मजा येणार. चला तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. काय महाकाल. हा. या इथं चालू आहे ते मध्ये, इथं जाऊ आता आपण. जय महाकाल.
साईनाथ भाऊ आधार, आबी कबाडी, शुभम कबाडी व सनी क्षीरसागर यांनी ट्रॅक्टरच्या जवळ यायचंय.
सच्चा अघोरी सदैव सत्य पर विश्वास रखता है और सत्य पर विश्वास रखने वाले सदैव निर्भीक होते हैं। तो आक्रमण करें।
हॅलो, सर्व शिवभक्तांना विनंती आहे की ट्रॅफिकला जागा द्या, ट्रॅफिक मोकळी करून द्या.
अरे माग.
चला आता चाललोय आम्ही घरी. आता आता आलो असतो पण आता काय नेमकी आपल्याला आलो मध्येच. चला, जय महाकाल.